नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला मिठाचे उपाय व तोटके सांगणार आहे, ते तुम्ही ऐका. ज्योतिषशास्त्रानुसार मिठाला चंद्र आणि शुक्राचा प्रतिनिधी मानला जातो. मीठ जर तुम्ही स्टीलच्या डब्यामध्ये किंवा लोखंडाच्या भांड्यामध्ये ठेवले तर ते घातक असते. मीठ कधी पण प्लॅस्टिकच्या कंटेनरमध्ये ठेवू नका. मीठ फक्त आणि फक्त काचेच्या कंटेनरमध्येच ठेवा. काच हे दोन्ही राहू आणि चे कारक मानले जातात. त्यामुळे तुम्ही ते मीठ काचेच्या वाटीमध्ये ठेवून ते बाथरूममध्ये आणि टॉयलेटमध्ये ठेवले तर तिथून सर्व निगेटिव्ह एनर्जी नाश होते. कारण राहू हा सगळ्यात जास्त दुष्परिणाम बाथरूममधून मध्ये असतो. याशिवाय तेथे असलेले जीवाणू विषाणूसुद्धा नष्ट होतात. श्री स्वामी समर्थ.